राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांची जलयुक्त शिवार योजना ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार असून कृषी क्षेत्राचा विकास होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी आणि तलावाचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनामध्ये वाढ झाली आहे. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील, यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे. DevendraFadnavis यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.
जलयुक्त शिवार योजनेची सात प्रमुख उद्दिष्टे होती. पहिले, पावसाचे पाणी गावाच्या शिवारातच अडवणे, भूगर्भातील पाणी पातळीत वाढ करणे. दुसरे, राज्याच्या सिंचन क्षेत्रात वाढ करून शेतीसाठी संरक्षित पाणी व पाण्याच्या वापराच्या कार्यक्षमतेत वाढ करणे, सर्वांना पुरेसे पाणी उपलब्ध करण्याची शाश्वती निर्माण करणे. तिसरे, भूजल अधिनियमाची अंमलबजावणी, विकेंद्रित पाणीसाठा निर्माण करणे. चौथे, पाणी साठवण क्षमता निर्माण करणारी नवीन कामे हाती घेणे. पाचवे, अस्तित्वात असलेले व निकामी झालेले बंधारे, गाव तलाव, पाझर तलाव, सिमेंट बंधारे आदी जलस्रोतांची साठवण क्षमता वाढवणे. सहावे, जलस्रोतातील गाळ लोकसहभागातून काढून पाणीसाठा वाढवणे. सातवे, पाण्याच्या ताळेबंदाबाबत आणि कार्यक्षम वापराबाबत प्रभावी जनजागृती तसेच वृक्ष लागवडीस प्राधान्य देणे. याच काळात DevendraFadnavis यांची आणखी एक योजना तुफान लोकप्रिय झाली, ती म्हणजे मागेल त्याला शेततळे. या योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी आपली शेतजमीन जलसंपन्न केली. जलयुक्त शिवारला मिळणारे प्रचंड जनसमर्थन पाहून सुरुवातीला या योजनेच्या यशस्वीतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे, बिनबुडाचे आरोप करणारे विरोधक पार बॅकफूटवर गेले. रणरणत्या उन्हात सरकार, प्रशासन, जनता या त्रिकोटाने जमिनीत जो घाम गाळला त्याचा परिणाम पहिल्याच पावसात बघायला मिळाला. पहिल्याच पावसात महाराष्ट्रातील नद्या, नाले, शेततळे पाण्याने फुलून गेली. संपूर्ण महाराष्ट्र पाण्याने आणि हिरवळीने फुलून गेला.
जलयुक्त शिवारमुळे राज्यातील तब्बल एकोणचाळीस लाख हेक्टर शेतजमीन सिंचनयुक्त झाली. बावीस हजार पाचशे त्र्याण्णव गावांमध्ये चाललेल्या या महाअभियानात सहा लाख बत्तीस हजार आठशे शहाण्णव कामे पूर्ण झाली व त्यातून वीस हजार पाचशे चव्वेचाळीस गावे जलपरिपूर्ण झाली. माध्यमांमधून दररोज पाणीदार महाराष्ट्राच्या सक्सेस स्टोरीज दिसू लागल्या. लाभार्थ्यांच्या डोळ्यातील आनंद अश्रू दिसू लागले. जलयुक्त शिवारचा डंका केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगात वाजू लागला. पंतप्रधान मोदींनीही मन की बातच्या एका भागात महाराष्ट्रातील या योजनेचे व देवेंद्र फडणवीसांचे तोंड भरून कौतुक केले. अन्य राज्यांनीही जलयुक्त शिवार मॉडेलचे अनुकरण केले.